नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? तर आज आपण बनवूया अगदी घरच्या घरी कस्टर्ड पावडर कशी तयार करायची. आता ना गरमीचा सीझन आहे आणि आपल्या घरी थंड काही प्रत्येक घरामध्ये आहे ना गृहिणी थंड बनवण्याचा काहीतरी प्रयत्न करते. तर कस्टर्ड पावडर आहे ना आपण घरी कशी बनवायची. आम्ही साहित्य घेतलंय, एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलंय, एक वाटी आपण घरी जी वापरतो ती साखर घेतली आहे, त्याच्यानंतर एक वाटी दूध पावडर घेतली आहे जी आपल्या घरात अवेलेबल असेल ती घ्यायची आहे. त्याच्यानंतर इकडे घेतलं आहे फूड कलर आणि इसेन्स घेतलं आहे, बघा vanilla इसेन्स आहे, आपल्या आवडीप्रमाणे आपण इसेन्स घ्यायचं आहे. तर अगोदर आहे ना बघा, आता ही जी मी साखर घेतली आहे ना ही साखर मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. बघा आपली साखर छान बारीक झालेली आहे. आता ही साखर मी ह्या चाळणीमध्ये टाकून घेते. बरोबर आहे ना, हे जे कॉर्नफ्लॉवर घेतलंय ते कॉर्नफ्लॉवर टाकतेय, दूध पावडर घेतली आहे ती दूध पावडर टाकतेय आणि जो कलर घेतलाय ना तो कलरही टाकतेय. बघा तुम्ही कलर ओला करून सुद्धा घेऊ शकताय आणि हे आहे ना छान आपल्याला गाळून घ्यायचंय. बघा आता आपली कॉर्नफ्लॉवर, साखर, फूड कलर हे सगळं असं छान मिक्स झालेलं आहे. आणि तुम्हाला फूड कलर जो कोणता पाहिजे ना तो आपण टाकू शकतो. आता हे बघा हे छान मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आहे ना इसेन्स टाकते. इसेन्स टाकल्यामुळे काय होतं, एक छान फ्लेवर येतो. तर इसेन्स टाकल्यावर ह्या अशा गुठळ्या आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत. हे बघा आपली कस्टर्ड पावडर आहे ना छान तयार झालेली आहे. परत एकदा आपल्याला ही गाळून घ्यायची आहे, कारण मी इसेन्स टाकलंय आता, म्हणजे कुठे गुठळ्या राहणार नाहीत. बघा हे परत मी एकदा छानसं असं गाळून घेते.
बघा आता आपली ही कस्टर्ड पावडर तयार झालेली आहे. तर आता ह्याच कस्टर्ड पावडरपासून आहे ना मी फूड कस्टर्ड तयार करणार आहे. आपल्याला आहे ना ही छान अशी भरून ठेवायची आहे. आपल्याला जेव्हा बनवायचं असेल ना त्यावेळेस आपण फूड कस्टर्ड बनवू शकतो, त्याच्यानंतर केक बनवू शकतो, आईस्क्रीम बनवू शकतो. तर आज मी माझ्या लेकीसाठी आहे ना फूड कस्टर्ड बनवणार आहे, अगदी ह्याच पावडरपासून. आणि हे असं काही नाही की आपण ही फ्रीजमध्येच ठेवू शकतो, आपण ही बाहेरसुद्धा ठेवू शकतो. तर बघा आपली कस्टर्ड पावडर घरच्या घरी बनवून तयार झालेली आहे. बघा आता ह्याच्यावर मी लेबल चिटकवून ठेवलं की माझ्या ही लक्षात राहणार आहे की ही कस्टर्ड पावडर आहे की नाही. सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी अगदी कस्टर्ड पावडर छान तयार करू शकतो. बघा आता जी मी कस्टर्ड पावडर तयार केली आहे ना ती कस्टर्ड पावडर घेते आहे. बघा आपल्याला जितकी पाहिजे ना तितकी आपल्याला ती घ्यायची आहे. बघा थोड्याशा दुधात आहे ना अगोदर मी ती व्यवस्थित मिक्स करून घेते, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. आपण जेव्हा दुधात टाकतो ना त्यावेळेस त्याच्यामध्ये गुठळ्या होतात, तर त्या गुठळ्या होऊ नये म्हणून बघा छान अशी पहिलीच आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. इकडे बघा मी 1 कप दूध घेतलंय आणि आता आपल्याला हे दूध आहे ना छान असं गरम करून घ्यायचंय. बघा आता आपल्याला हे दूध आहे ना हे दूध असं छान हलवून घ्यायचंय, थोडंसं घट्ट करायचंय, कच्चं दूध आहे हे. तर बघा आता आपलं हे दूध आहे ना छान असं बघा कलर बदलत चाललेला आहे. आता जी आपण ही कस्टर्ड पावडर घोळून ठेवली आहे ना ती आता आपल्याला याच्यात टाकायची आहे. बघा आता आपण ही कस्टर्ड पावडर टाकलेली आहे. मी एक्स्ट्रा याच्यामध्ये आहे ना साखर टाकत नाही, कारण साखर मी आधीच टाकली. आपण कस्टर्ड पावडर जी बनवली तेव्हा आपण साखर टाकलेली आहे, त्याच्यामुळे बघा साखर टाकलेली नाही आहे. बघा आपलं हे दूध आहे ना म्हणजे कस्टर्ड आहे ना ते तयार झालेलं आहे. थोडंसं घट्ट पाहिजे, हे अगदी 2 ते 3 मिनिटात हे छान असं तयार होणार आहे. बघा जितकं मला पातळ आणि जितकं घट्ट पाहिजे ना तेवढं हे झालेलं आहे. तर गॅस बंद करून आता हे रूम टेम्परेचरला थंड होऊन देते, किंवा तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकताय. थोडंसं रूम टेम्परेचरला आल्यानंतर लगेचच आपल्याला फ्रीजला ठेवायचं नाहीये. थोडंसं तुम्ही थंड करून घेतलं ना तर ते खूप छान होतं.
बघा, गॅस बंद करते आणि बाऊलमध्ये काढून थंड होऊन देते. बघा, जे मी कस्टर्ड तयार केलं होतं किती छान झालेलं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही. तर माझ्या लेकीला जे आवडतं ना ती फळं घेतलीत बघा. बघा, माझ्या लेकीला ना ॲपल आवडतं, सॉरी सफरचंद आवडतं, सफरचंद घेतले. इकडे द्राक्ष घेतले, त्याच्यानंतर खजूर घेतले, डाळिंब घेतले आणि काजू घेतले. तर चला अगोदर आहे ना मी द्राक्ष आणि सफरचंद कापून घेते. बघा, आपली फळं सुद्धा अशी छान कापून झालेली आहेत. दोन याच्यामध्ये कापलेलं आहे. ॲपल आहे ना, सॉरी सफरचंद आहे ना, ते बघा मी साल काढून घेतलेलं आहे आणि असं छान कापलेलं आहे. अगोदर आहे ना सफरचंद टाकते. बघा, आता आपली फळं छान टाकून झालेली आहेत. आता कस्टर्ड जे बनवले ते टाकूया. छान असं थंड आहे बघा. बघा, थोडीशी वरून आहे ना टुटी फ्रुटी टाकते आहे. मुलांना हे असं फार आवडतं. मित्रांनो बघा, आपलं फूड कस्टर्ड अगदी सोप्या पद्धतीने कस्टर्ड पावडर तयार करण्यापासून इतकं जबरदस्त झालेलं आहे. बघा, कस्टर्ड पावडर सुद्धा आपण घरीच बनवलेली आहे आणि इकडे फूड कस्टर्ड आपण किती छान सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली कस्टर्ड पावडर बनवण्यापासून? तर ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि तुमच्या घरी बनवून बघायला विसरू नका, कारण आता आहे उन्हाळा. Thank you.